पाऊस नाही, इथे पुढे पाऊस आहे.
चढ चढवलाय
आणि आता जोरदार पाऊस चालू झालेला आहे मित्रांनो. तुम्ही माझी कॉमेंट्री बघू शकता लाईव्ह. आत्ता पाऊस नव्हता, ऊन होतं, आत्ता तुम्ही बघताय लगेच कसला तुफान पाऊस चालू आहे. तुम्ही कुठे जाऊ नका, माझ्याशी जोडले राहा. तुम्हाला मी
पोचवतो.
अपडेट देत राहतो वातावरणाची. कोणी घरातून बाहेर पडू नका, आम्ही सतर्क आहोत तुम्हाला प्रत्येक वेळी अपडेट देण्यासाठी. आणि एक समोरून गाडी बघा, आपल्या महिंद्राची नवीन आलेली इलेक्ट्रिक, कसली सुंदर कार आहे. आणि आत्ता आम्ही आत्ता आम्ही त्या गाडीच्या जवळ जातोच आहे, पण तो गाडीवाला लगेच पळवत आहे.
महिंद्रा महिंद्रा कॉम्पिटिशन चालू आहे ती
ती ही महिंद्रा, आमची ही महिंद्रा, महिंद्रा महिंद्रा रेस चालू आहे. पण आता आमचा ड्रायव्हर हरवण्याच्या तयारीत आहे ना. अशा प्रकारे महिंद्राची ही सुंदरशी गाडी दिसतच नाही ती, मला एक वर ठेवायला पाहिजे होती. आणि दोन महिंद्राच्या हे चालू असताना ही वॅगनर मध्ये येते बारकीशी, आणि ती पण बाराचीच आहे, एम एच बारा.
ती पण बाराची
आता दोन नोटांच्या बंडलमध्ये या चिल्लर कुठे वाजवणार, चल बाजूला. आणि वातावरणात कसा मस्त आता माहोल बनवलाय बघा.
तयार झालेलं आहे.
अशा माहोलमध्ये तुमच्या मनात काय येत असेल?
थंडगार चहा.
जे माझ्या मनात येतंय ते तुमच्या मनात येतंय का? <laughs> पण मी मनाची इच्छा कधी मारत नाही. या माहोलचा मी पुरेपूर फायदा घेणार आहे मित्रांनो, पुरेपूर.